मुंबईमधल्या कार्यकर्त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की असा एक जनसंवाद यात्रा ही व्हावी आणि त्याच्यामध्ये बरेचसे विषय जे आहेत मुंबईकरांच्या जीवन मरणाचे विषय, मुंबईकरांच्या पर्यंत बेसिक गव्हर्नन्स पोहोचण्याचे विषय
मित्रावर पाठव ना मित्रा. मित्र नाव काय याचं? नाव काय?
सत्यम अविनाश
हे पूर्णपणे आढळले आहेत आणि त्याच्यावरती करतोय.
अविनाश, थोडं बाहेर पाठव ना थोडं.
आज जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रॉब्लेम हा आपल्याला दिसतो.
Thank you.
त्याच पद्धतीत अडाणी पॉवरच्या संदर्भात मध्ये जी वाढीव बिलं येत आहेत आणि जी महागाई झाली आहे त्याच्यामधनं प्रॉब्लेम येत आहेत. आणि असं आपण एकूण बघितलं तर चेंबूरवासियांचं आणि ह्या मुंबईच्या साऊथ सेंट्रल
दाबू नको.
है ना, बस ना.
कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणि बऱ्याचशा मुंबईमध्ये इकडच्या नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत. तर आज ही जनसंवाद यात्रा त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद करण्यासाठी आणि vanchit Bahujan आघाडी एक पक्ष म्हणून या समस्या सोडवण्यासाठी काय मदत करू शकेल हे समजून घेण्यासाठी आज ही जनसंवाद यात्रा आपण आयोजित केली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जनसंवाद यात्रा सुरू आहे.
अविनाश.
सध्या एकंदरीत आपण चित्र राजकारणाचं पाहिलं तर vanchit Bahujan आघाडीचा उमेदवार आहे ते स्वतः स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये महाविकास जाणार
नीला बूम थोड़ा नीचे लो.
हे बघा, vanchit
लोकसभा?
हाँ बस इतना रखो.
Bahujan आघाडीने आपल्याला माहिती असेल की आतापर्यंत वारंवार इंडिया आघाडी बरोबर जाऊन भाजपला हरवायची इच्छा दर्शवलेली आहे. ते ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांनी पत्र लिहिलेलं आहे. त्याच पद्धतीने बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा राहुल गांधींना मुंबईमध्ये झालेल्या संविधान सन्मान महासभेमध्ये निमंत्रण दिलं होतं आणि वेळोवेळेस मीडियाच्या माध्यमातून, भाषणांच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून vanchit Bahujan आघाडीने नेहमीच इकडच्या इंडिया आघाडीबरोबर जाईल भाजपला हा पराभूत करण्याची एक इच्छा दर्शवलेली आहे आणि त्या पद्धतीने vanchitचा तरी भूमिका ह्याच्याबद्दल खूप क्लिअर आहे अशी मला वाटतं. आता बाकीच्या काँग्रेस आणि इकडचे जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्यांना दोन हजार एकोणीसची चूक परत दोहरायची आहे का vanchitला बरोबर घेऊन भाजपला पराभूत करायचं, आता हा त्यांनी एकत्र बसून निर्णय करायला ताबडतोब पाहिजे.
जनसंवाद यात्रा मुंबईत अशी सुरू राहणार आहे, राज्यभर सुरू राहणार आहे मुंबई.
काय म्हणतात, आता तरी ही जनसंवाद यात्रा मुंबईपुरती मर्यादित आहे, पण
इकडे गेला.
नहीं, लुक उधर है ना, लुक उधर जा रहा है,
राज्यभर वेगवेगळे आपण उपक्रम हे राबवतच असतो. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रभर बाळासाहेब आंबेडकर यांच्या दंतवाटी सभा, दीड दोन लाखांच्या सभा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये चालू आहे.
लुक उधर जा रहा है, पूरा लुक प्रोफाइल.
त्याच पद्धतीने vanchit Bahujan आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, vanchit Bahujan आघाडी असेल, vanchit Bahujan महिला आघाडी किंवा युवा आघाडी असेल किंवा सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, हे स्वतःच्या पातळीवरती लोकल लेवलवरती कामं करतच राहत आहेत, लोकांच्या मदतीसाठी जाऊनच राहत आहेत आणि पक्ष बांधणी येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक लोकल युनिट पूर्ण ताकदीने करताना आपल्याला दिसून येईल.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं, कसं पाहता?
याच्यावरती भाष्य माझ्याहून खूप चांगलं बाळासाहेबच करतील. आपण बाळासाहेबांची प्रतिक्रिया ऐकूया.
बाहेर बाहेर बोला ना,
बाहेर बाहेर बोला, बाहेर.
बाहेर बोला ना, बाहेर बोला ना.
दोन मिनिटं थांबा ना जरा.
ऐकू द्या जरा.
चेंबूर अ, जे कॉम्बे म्हणजे वस्तीमध्ये आहे, तिथे बहुतेक प्रमाणे बघितलं तर युवकांचं नशा, बेरोजगारी आणि जसं की बघितलं तर शिक्षणावरती खूप जास्त प्रमाणामध्ये तर आपण त्याच्यावरती युवा
हम करीबन पाँच सौ युवाओं के साथ काम करते हैं, जिसमें से हम लोग के युवाओं के सर्वे के अनुसार जब पता चला शिक्षण के ऊपर, रोजगार के ऊपर, जो ये सारे जो मुद्दे हैं, इस पे ज़्यादा सवाल है, इसको लेकर युवा मंथन का संविधान के मूल्यों को लेकर, संविधान को लेकर काम करता है युवा मंथन. साथ ही जो भी दिक्कत जो स्कूल के सामने पान पट्टी और शराब की जो दुकानें जो रहती है वो ज़्यादा तादाद में हो जाती है, जिससे बच्चे पढ़ाई के ऊपर ध्यान ना देते वो इसके ऊपर चले जाते हैं. तो हम ये मांग करते हैं कि वो वहाँ से हटाया जाए और ये काम किया जाए. ये युवा मंथन यहाँ करीबन करीबन हो गया बीस साल से काम कर रहा है हमारे चार विभाग में. तो अभी हम युवा मंथन के साथ. Thank you so much. ये इसमें आप हमारे जैसे बाहुबली अपने प्रजा के लिए आया था, वैसे ही आप भी हो बाहुबली और हमारे प्रजा को संभालिए और उसके ऊपर काम करके आपको जाना है.
जरूर उठा, आज ही उठा.
ओके.
आणि सह्या
पूर्ण कराल ही आमची
दादा, याच्यामध्ये पण सह्या वगैरे केलेत ना?
बाहुबली सुजाता की, बाहुबली सुजात की.
चला चला चला. मुद्दा असा आहे की उद्या सहा तारीख तीन वेळा नोटीस दिली गेली. हा जो कुर्ला ते माहुल पर्यंत म्हणजे आपलं सुमननगर अमोल उद्योगांचा हा आपला पूर्ण टप्पा आहे, इथून सुरुवात होते. सर्व नगरांचे नाव लिहिले, तिथून पुढे सहा तारीख लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आपल्याला आपल्याला
एक कॉपी, एक कॉपी, एक कॉपी साईन करून घ्या.
ज्यांचे प्रश्न ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना पुढे येऊ.
मुद्दा असा आहे की उद्या सहा तारीख तीन वेळा नोटीस दिली गेली. हा जो कुर्ला ते माहुल पर्यंत म्हणजे आपलं सुमननगर अमोल उद्योगांचा हा आपला पूर्ण टप्पा आहे, इथून सुरुवात होते. सर्व नगरांचे नाव लिहिले, तिथून पुढे सहा तारीख लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आपल्याला.
एक कॉपी एक कॉपी एक कॉपी साईन करून घ्या. ज्यांचे प्रश्न हॅलो, ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना पुढे येऊ. बांधायचं काय होतं? कोणी घेतलेलं? सरकारने घेतलेलं, बिल्डरने घेतलेलं? आता विषय सांगा ना ताई. हे काय एवढं बिल्डिंग बांधली नाही तर मला काय माहिती कुठली बिल्डिंग कोण बांधणार होतं? आता विषय सांगा. एस आर एचं काम आहे का? हे सांगा, एस आर एचं काम आहे. कुठली जमीन आहे? कुठे होतं घर? उपर बांधणार होता. कधीपर्यंत म्हटलेलं बांधून देतो? आठ वर्ष झाली. आणि त्यांनी काय वेळ दिली असेल, तारीख दिली असेल इतक्या तारखेपर्यंत?
वगैरे माहिती.
असं नाही करायचं ताई. तुम्ही माहिती ठेवा, घर तुमचं आहे की नाही? तुम्ही माहिती नाही ठेवणार तर अहो, पण तुम्ही नाही ठेवणार आहे का तुमच्या घराची माहिती? सांगा, काय विषय काय सांगा ना काका.
बोला, बोला, आता बोलायचं, नंतर वेळ नाही भेटत. बोला आता.
हा, बोला ताई. तुमची मदत आलं काय व्यवस्थित सगळं भेटलं पाहिजे. पूर्ण सांगा ना, स्पष्ट सांगा ना.
त्यांचा मुलगा अपंग आहे, कळलं का? आणि एकटाच आहे. तीन चार चार पोरं आहेत त्यांना, हे एकटाच आहे. माझी भावजं आहे. हा, आणि लाईटीचा बिल चाळीस हजार आलाय.
चाळीस हजार आले?
हा.
किती?
दादा, आगे बढ़ो.